युबिक्विटस काय भानगड आहे? In the sentence, the ubiquitous nature of social media has permeated even the most remote corners of the globe. What does ubiquitous mean? बघा, युबिक्विटस म्हणजे काय? Present in only specific regions, found sporadically, being present everywhere आणि ग्रॅज्युअली डायमिनिशिंग. बघा, युबिक्विटस म्हणजे ना सगळीकडे अस्तित्वात असलेला, बीइंग प्रेझेंट एव्हरीवेअर, युबिक्विटस. याचे आणखी काय अर्थ होतात? हे एक ऑब्जेक्टिव्ह आहे, सगळीकडे असलेले, present, appearing or found everywhere or seeming to be everywhere at the same time, एकाच वेळेला अनेक ठिकाणी. याचे synonyms म्हणाल तर ओमनी प्रेझेंट अनेक वेळा विचारला गेलेला शब्द आहे, परवेजिव्ह, युनिव्हर्सल वैश्विक, wide spread, every present, ever present असे म्हणतो आपण. अँटोनिम काय मग? फार क्वचित, रेअर, स्केअर्स, अनकॉमन, लोकलाइज, काही विशिष्ट ठिकाणी असलेला, अशा अर्थाने विरुद्धार्थी शब्द.